2.5 गुंठे प्लॉटच्या वादातून एकाची हत्या, घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. घनसावंगीत सूतगिरणीजवळ एका 2.5 गुंठ्याच्या प्लॉटच्या वादातून गाडी अंगावर घालून श्रीरंग पडळकर या युवकाचा खून करण्यात आल्याची घटना दिनांक 2 ऑगस्ट शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ज्या वाहनाच्या माध्यमातून खून करण्यात आला आहे ते वाहन देखील पोलिसांनी जप्त केले आहे. मयत श्रीरंग पडळकर व आरोपी हैदर पठाण यांच्यात 2.5 गुंठे प्लॉटच्या मालकीसंदर्भात गेल्या काही दिवसापासून वाद सुरू होता. जमिनीच्या ताब्याबाबत वाद अधिक चिघळल्याने आरोपी हैदर पठाण याने रागाच्या भरात श्रीरंग यांना गाडीने जोरदार धडक दिली. यामुळे श्रीरंग पडळकर यांचा मृत्यू झाला. हा हल्ला पूर्वनियोजित असून जमीन वादाच्या पार्श्वभूमीवर कृत्य केले असल्याची प्राथमिक माहिती घनसावंगी पोलिसांनी दिली. घटनास्थळाहून आरोपींनी पलायन केले असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथके तैनात करण्यात आली आहे. यातील एक मुख्य आरोपी जेरबंद झाले असल्याची माहिती घनसावंगी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक केतन राठोड यांनी दिली आहे. तर या प्रकरणातील संदर्भित वाहन देखील जप्त करण्यात आले असल्याची माहिती पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार यांनी दिली आहे. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 4 ऑगस्ट 2025 वार सोमवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घनसावंगी पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार यांनी दिली आहे.